ओके, चेक, एक सेकंड हा सर. नेटवर्क आहे का पण?
आवाज येतोय माझा?
एक मिनिट सर.
हा हा प्लीज.
हो, परफेक्ट परफेक्ट. बोला सर,
हा, आवाज येतोय माझा?
बोला.
आवाज येतोय माझा?
येतोय सर, येतोय.
ओके.
एकदम परफेक्ट आणि जोरदार जबरदस्त येतोय आवाज.
हा हा, <laughs> माईक लावलेला आहे मी, त्यामुळे आपण सुरू करू शकतो.
क्या बात आहे, खूपच भारी.
Okay
Yes sir, yes.
okay, thank you.
Live सुरू. आता मी शेअर करतो. संदीप सरांना पण तुम्ही सांगू शकता त्यांच्या स्वतःच्या पेनवरून लिंक हे करायला.
नाही ठीक आहे, नो प्रॉब्लेम, मी स्टार्ट करतो. हा,
Yes yes sir. Okay.
नमस्कार, जय भीम. मी विशाल लोंढे, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण पुणे. आज सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस, भारतीय संविधानाच्या स्वीकृतीला आज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत आणि आपण या संविधानाचा जागर अशाच मोठ्या पद्धतीने आज विविध माध्यमातून साजरा करत आहोत. पुढील वर्षभर वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या द्वारे आपण संविधानाचा जागर करणारच आहोत. त्या दृष्टिकोनातून आज अशा पद्धतीने या लाईव्ह माध्यमातून आपल्या सर्वांशी संपर्क साधण्यासाठी माझा मित्र Hridaymanao Ashok याने मला पाचारण केलं होतं आणि त्याच्या विनंतीला मी दुजोरा देऊन आज आपल्या समोर त्याच्या पेजवरून उपस्थित झालेलो आहे. साधारण पंच्याहत्तर वर्षापूर्वी ज्या पद्धतीने आपल्या संविधान निर्मात्यांनी संविधानाची निर्मिती करून आपल्या भारतीय नागरिकांसाठी जे संविधान अशा पद्धतीने लिहिलं की ज्यामुळं गेल्या पंच्याहत्तर वर्षांमध्ये आपण गुण्या गोविंदाने या भारतामध्ये स्वतःचं जीवन व्यतीत करू शकलो. आज या मंगल समयी मला ज्या पद्धतीने जो विषय देण्यात आलेला आहे, भारतातील युवकांचे संवैधानिक अधिकार आणि कर्तव्य. अधिकारांबाबत आपण सर्व विदित असाल, आपल्या सर्वांना त्याबाबतची माहिती असेल, कारण रोजचं जीवन जगताना आपण पहिल्यांदा आपल्या अधिकारांवर ज्या पद्धतीने फोर्सफुली पाहतो आणि ते जगण्याचा प्रयत्न करतो, त्यातून आपल्या सर्वांना माहिती आहे भारतीय संविधानामध्ये नमूद कलम नंबर बारा ते छत्तीस पर्यंत भारतीय नागरिकांना विविध अधिकार घटना निर्मात्यांनी दिलेले आहेत.
तर सर्वात महत्वाचा मुद्दा आहे, आपण अधिकारांकडे जाण्यापेक्षा आपली जी कर्तव्य आहेत त्या बाबतीत आपण किती अवेअर आहोत आणि रोजचं जीवन जगण्यामध्ये आपण कोणत्या लेवलला जाऊन आपल्या देशाच्या प्रती असलेली आपली कर्तव्य, आपल्या नागरिकांप्रती असलेली आपली कर्तव्य, आपल्या आजूबाजूच्या लोकांसाठी असलेली आपली कर्तव्य, आपल्या पर्यावरणासाठी असलेली आपली कर्तव्य, आपल्या भाऊबंधांसाठी असलेली आपली कर्तव्य आपण कोणत्या लेवलला जाऊन जगतो किंवा त्यांचं पालन करतो या बाबतीत देखील विचार मंथन होण्याची गरज आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, निर्माते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे स्वप्न पाहिलं होतं त्यांच्या स्वप्नातला भारत उभा करण्याची जबाबदारी आज आपल्यासारख्या युवकांवर येऊन ठेपलेली आहे. आज भारतासाठी जे इतर देश आपल्या देशाकडं त्यांची जी पाहण्याची वृत्ती आहे ती म्हणजे भारत हा युवकांचा देश आहे. डेमोग्राफिक डिव्हिडंड नावाची कॉन्सेप्ट समोर आलेली आहे. ती आज आपल्या देशामध्ये ज्या लेवलला जाऊन वय वर्ष पंधरा ते एकोणपन्नास मधील नागरिकांची संख्या आहे त्या अनुषंगानेच डेमोग्राफिक डिव्हिडंड आपल्या समोर येत आहे. परंतु लिटरली हा डेमोग्राफिक डिव्हिडंड जो संपूर्ण देश भारताच्या बाबतीत बोलत आहे तो आपण खरंच सुप्रीम लेवलला जाऊन युटिलाइज करू शकतोय का, याबाबतचं विचार मंथन करण्याची देखील वेळ प्रत्येक युवकावर आलेली आहे. आज एज्युकेशन ज्या पद्धतीने पाजरवलं गेलेलं आहे त्यामुळं बेअर मिनिमम गोष्टी म्हणजे अक्षर ओळख आपल्या प्रत्येक नागरिकाला आज आहे अशी सर्वांची धारणा आहे. परंतु जेव्हा आपण अक्षर ओळख आणि शिक्षण, मूल्य शिक्षण यांमधला फरक जेव्हा समजून घेऊ त्यानंतरच निश्चित आपल्याला एक भारतीय नागरिक म्हणून जगण्यासाठी आवश्यक असणारे स्वतःमधील जे गुणधर्म आहेत त्याची निश्चितच ओळख होईल. भारतीय संविधानामध्ये जेव्हा आपल्या कर्तव्यांचा समावेश सुरुवातीला केला गेला नव्हता, परंतु नंतर काही कालांतराने बेचाळीसव्या घटना दुरुस्तीच्या अनुषंगाने आपल्या भारतीय संविधानामध्ये कलम एकावन्न क च अंतर्भूत करण्यात आलं आणि त्याद्वारे आपल्याला आपली कर्तव्य देखील सांगण्यात आली. परंतु ही कर्तव्य कुठल्याही न्यायमंडळामध्ये ही एन्फोर्सेबल नाहीयेत, आपल्याला यासाठी कुठं दाद मागता येत नाही. परंतु या कर्तव्यांच्या अनुषंगाने विविध कायदे करण्यात आले आणि त्या कायद्यांच्या अनुषंगाने मग याचं एन्फोर्समेंट देखील करण्यात आलं. परंतु माझी स्वतःची अशी धारणा आहे की कोणता तरी कायदा आपल्या देशामध्ये केला गेल्यानंतर जर आमच्या देशातले युवक नागरिक अशा कर्तव्यांची अंमलबजावणी करत असतील तर मग त्यांना स्वतःला ठामपणे मिरवून छातीवरती ठोकून मी भारतीय असल्याचा अभिमान बाळगण्याची मला वाटत नाही त्यांच्यामध्ये ती कुवत असेल. त्यामुळं कोणता तरी कायदा निर्माण झाला आणि मग भारताप्रती असलेल्या आमच्यातली जी कर्तव्य ते आम्ही पालन करणार, तर यासाठी मला वाटत नाही की आपण त्या लेवलला जाऊन या गोष्टींचं विचार मंथन करत आहोत. भारतीय संविधानामध्ये आपल्याला जे नमूद केलेलं आहे, संविधान आणि राष्ट्रध्वज आणि राष्ट्रगीताचा आदर करा. माझ्या नजरेमध्ये माझं वैयक्तिक मत आहे, हे आपल्या घटना निर्मात्यांना किंवा आपल्या लेजिस्लेटिव्ह बॉडीला जर घटनेमध्ये अंतर्भूत करण्याची वेळ आली तर मग आपण निश्चितच आपल्या भारतीय नागरिकत्वाचा कोणत्या लेवलला जाऊन ससेमिरा करतो किंवा हे मिरवतो, मला या गोष्टीचा ज्ञान होत नाही किंवा ही गोष्ट मला ज्ञात होत नाही. संविधान, राष्ट्रध्वज आणि राष्ट्रगीत हे आमच्या आत्मीयतेचा भाग असला पाहिजे. युवकांनी याचं महत्व जाणून घेतलं पाहिजे आणि या बाबतीत आपली असणारी कर्तव्य पार पाडली पाहिजे. नाहीतर आम्ही कुठल्या तरी मॉलमध्ये आहोत, राष्ट्रगीत वाजतंय, आम्हाला काय घेणं देणं, आम्ही तर बर्गर खातोय, आम्ही एखाद्या मूवीला बसलोय, आम्ही गाडी चालवतोय. परंतु जेव्हा केव्हा तुमच्या कानावर या गोष्टीचा आवाज पडेल, ऑटोमॅटिकली तुमची बॉडी त्या पद्धतीने बिहेव झाली पाहिजे. त्याला तुम्ही त्या हाय लेवलचं इन्कल्केशन आणि त्या लेवलचा नागरिक असणं गरजेचं आहे. राष्ट्रध्वज कुठेतरी पडलाय, चुकून पडलाय कोणाकडून तरी, राष्ट्रध्वजाचा जो कोड आहे दोन हजार दोन सालचा, त्याच्यामध्ये रिसेंटली अमेंडमेंट पण झाल्या होत्या, त्या बाबतीतलं जर एखादं कुठलं गोष्ट आपल्या निदर्शनास येत आहे, आपण स्वतःहून व्हॉलेंटरीली तिथं थांबलं पाहिजे, त्या गोष्टीला दुरुस्त केलं पाहिजे, ना की आपण त्याच्यावरती कुठला तरी आक्षेप घेऊन पुन्हा आपल्या राष्ट्रध्वजाचा अवमान आपण तसाचा तसा पुढे रेटला पाहिजे. आज भारतीय संविधानाचा जागर करत असताना आपण पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त अमृत महोत्सव साजरा करत आहोत, पण भारतीय संविधानामध्ये असलेली मूल्य आपण किती लेवलला जाऊन अंगीकारली याची आपल्याला स्वतःच्या बद्दलची खात्री स्वतःच करणं आपण अपेक्षित आहे. आणि आपल्या भारतीय संविधानाने दिलेली जी मूल्य आहेत ती जर आपण युवकांनी किंवा प्रत्येक नागरिकांनी जोपासली तर निश्चितच त्या लेवलला जाऊन आपल्या देशामध्ये या सगळ्या गोष्टी इझिली इन्कल्केट होतील, फ्रॅटर्निटी त्या लेवलला वाढेल. प्रत्येक नागरिकाला या संविधानाचं महत्व पटवून देणं आज <clears throat> आमच्या सर्व युवकांचं कर्तव्य आणि आद्य कर्तव्य बनलेलं आहे. कारण आपण या संविधानाच्या माध्यमातून या देशामध्ये ज्या पद्धतीने जीवन व्यतीत करत आहोत, पाश्चात्य भागात किंवा मिडल ईस्ट कंट्रीजमध्ये किंवा आफ्रिकेमधल्या काही नॉर्थ आफ्रिकन कंट्रीजमध्ये आज तुम्ही जी कंडिशन पाहत आहात, अशी कंडिशन कदापि भारतात येऊ शकणार नाही. कारण आपल्या सपोर्टला आपल्याला दिलेलं जे संविधान आहे, जे आपल्या घटनाकारांनी, राष्ट्रनिर्मात्यांनी जे आपल्याला सुपूर्द करून गेलेले आहेत त्याची महती सबंध जगभर पसरलेली आहे. हे संविधान ज्या लेवलचं आहे त्याला जगातील प्रत्येक देशाने त्याची महती आहे ती स्वीकारलेली आहे. अशा लेवलचं संविधान आपल्या भारतीय घटनाकारांनी आपल्याला सुपूर्द करून गेलेले आहेत. आता आपल्याला जी कर्तव्य आहेत त्याच्यामध्ये आपल्याला स्वातंत्र्य लढ्याच्या उद्दिष्टांचे पालन करणे हे देखील एक कर्तव्य आहे. म्हणजे आपले जे स्वातंत्र्य सैनिक आहेत त्यांचा मान सन्मान राखणं, त्यांनी जे कार्य कर्तृत्व केलं, देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, त्यांनी काही प्राणाची आहुती दिली, काहींनी आपले अवयव गमावले, काहींनी आपली दृष्टी गमावली. आज सैनिक देखील आमचे आमच्या देशाची बाउंड्री ज्या पद्धतीने सेव्ह करत असतात त्या लेवलला जाऊन आम्हाला त्यांचा आदर राखणं गरजेचं आहे. युवकांनी स्वतःहून पुढे येऊन सैनिकांच्या विशेष निधीमध्ये योगदान देणं गरजेचं आहे. भारतीय बॉर्डरची सुरक्षा करताना किंवा नेव्हीमधून कोणत्या सैनिकाला अपघाती मृत्यू आला, अवयव गेला, तर आपण सुमोटो एकत्र, गव्हर्नमेंट तर त्यांना मदत करेलच, परंतु आम्ही सर्वांनी एकत्र येऊन देखील कशा पद्धतीने त्यांच्या उरलेल्या परिवारासाठी मदत करू शकतो याबद्दलचं देखील उहापोह करणं गरजेचं आहे. एकत्र येऊन आपण अशा पद्धतीने या गोष्टी निश्चित पार पाडू शकतो याची मला खात्री आहे. आपल्याला पुढच्या काही याच्यामध्ये मूल्यांमध्ये ज्या गोष्टी दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये आपल्याला आपल्या भारताच्या अखंडतेचे आणि सार्वभौमत्वाचे रक्षण करण्याची जबाबदारी आपल्या या अमेंडमेंटद्वारे आपल्या संविधानामध्ये अंतर्भूत करण्यात आलेली आहे. मला सांगा, जर आपण स्वतःला भारतीय म्हणून घेतोय आणि आपल्या सार्वभौमत्वावर जर गदा येत असेल तर निश्चितच आपल्याला त्या लेवलला जाऊन स्वतःच बलिदान देण्याची तयारी ठेवणं गरजेचं आहे. ना की मी कुठेतरी एखाद्या कंपनीमध्ये कामाला आहे, मला दर महिन्याला पगार मिळतोय, माझी बायका पोरं एकदम सेफ आहेत आणि मी माझं जीवन व्यवस्थितरित्या व्यतीत करतोय, अशी कोणतीही वृत्ती युवकांनी बाळगणं गरजेचं नाही. वेळ पडली तर बॉर्डरवर जाऊन लढण्याची तयारी ठेवणं आपल्याला गरजेचं आहे. त्या लेवलला जाऊन स्वतः या देशासाठी आपण देणे आहुती देण्याची तयारी आपल्या सर्वच युवकांमध्ये असणं गरजेचं आहे. मागच्या पिढ्यांनी आपल्याला जन्माला घालून मोठं केलेलं आहे आणि या देशामध्ये आपण त्या लेवलला जाऊन आपण जीवन व्यतीत करतोय, तर देशाच्या सार्वभौमत्वासाठी आपल्याला जेव्हा केव्हा आपलं गव्हर्नमेंट किंवा आपल्या देशाच्या एक सार्वभौमत्वासाठी लढणाऱ्या ज्या शक्ती आहेत त्यांनी आवाहन केल्यानंतर आपल्याला त्या लेवलला जाऊन आपल्याला देशाचं संरक्षण करणं देखील गरजेचं आहे. आणि देशाच्या अखंडतेसाठी म्हणजे आपले जे रिजनलिझमचा इश्यू आज वाढत आहे, आपण वेगवेगळ्या भागांमध्ये जात, धर्म, पंथ आणि भौगोलिक परिस्थिती, विकास, इकॉनॉमिक्स या सगळ्या बाबींचे मुद्दे बनवून ज्या पद्धतीने वेगवेगळ्या मार्गांनी आज देशाला वेगवेगळ्या भागांमध्ये विभागण्याचं ज्या काही पद्धतीने या गोष्टी सुरू असतात, याच्यामध्ये युवकांनी कधीही पडता कामा नये. आपण प्रथमतः आणि अंतिमतः भारतीय आहोत आणि भारतीय असणार आहोत. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्याला भारतीय म्हणूनच राहावं लागणार आहे. आणि जर आपण भारतीय म्हणूनच या पृथ्वीतलावरून गेलो तर तो अभिमानाचा क्षण असेल. त्यामुळे आपल्याला त्या लेवलला जाऊन आपलं जीवन व्यतीत करणं गरजेचं आहे. नागरी बंधुत्वाचा आपल्याला आत्मा जोपासणं गरजेचं आहे. आपल्याला त्या लेवलची फ्रॅटर्निटी आपल्या सर्व नागरिकांच्या प्रती दाखवणं गरजेचं आहे, ना की या सगळ्या वेगवेगळ्या ज्या गोष्टी आहेत. भारत हा विविधतेने नटलेला देश आहे. आपण ज्या लेवलला जाऊन मिरवतो इतर देशांमध्ये की आमचा देश विविधतेमध्ये एकतेचा देश आहे, तर ती एकता आपल्याला अखंडपणे तेवत ठेवणं गरजेचं आहे. यामध्ये युवकांचा रोल अतिशय मोठ्या प्रमाणात आहे. ना की कोणीतरी कुठल्या बाहेर देशामधून कोणी नागरिक तुम्हाला कनेक्ट होतील, तुम्ही त्यांच्या संपर्कात याल, ते तुम्हाला वेगवेगळं आमिष दाखवतील आणि मग तुम्ही इथं आमची फ्रॅटर्निटी क्लॅश करून आमच्याच नागरिकांच्या प्रती आपण काही षडयंत्र कराल तर त्याला आपण भारतीय नागरिक म्हणणं कदापि योग्य ठरणार नाही. अशा आमच्या युवकांनी या गोष्टींपासून स्वतःला परे ठेवलं पाहिजे. विविधता आहे भारतामध्ये ज्या लेवलची, ती विविधता आपल्याला कोणत्याही द्विकल्पामध्ये, खंडामध्ये आढळणार नाही. कुठेही आपण गेलात तर एवढ्या मोठ्या लेवलला भाषा, धर्म, जाती, प्रांत आणि या सगळ्या गोष्टी आपल्याला जाणवून येतात. या लेवलची जी मिश्र संस्कृती आहे, अतिशय सॉरी, थोडासा इंटरनेट इश्यू असल्यामुळं काही कालावधीसाठी डिस्कनेक्ट झालो होतो. परंतु मग ज्या पद्धतीने आपल्या देशामध्ये विविधता आहे ती आपल्याला जोपासणं गरजेचं आहे. काही परकीय शक्ती किंवा काही विशिष्ट समाज घटक जर काही मोजकी लोक जर आपल्या युवकांना त्या बाबतीत प्रवृत्त करत असतील तर युवकांनी कदापि या गोष्टींना स्वीकार न स्वीकारता आपल्या देशाची विविधता एकतेमध्ये कशी कन्वर्ट होईल आणि ती कायम राहील या बाबतीत आपण निश्चितच प्रयत्नशील राहिलं पाहिजे. महत्वाचा मुद्दा जो आहे की रोजचं जीवन जगताना या गोष्टी आपण कशा पद्धतीने स्वतःमध्ये इन्कल्केट करू शकू.
तर आपल्याला रोजचं जीवन जगताना सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आणि झोपेमध्ये असताना सुद्धा कशा पद्धतीने जीवन जगायचंय याचा आलेख आपल्या स्वतःजवळ जमा पाहिजे. सकाळी उठल्यानंतर आपण ज्या काही क्रिया करत असाल त्याच्यामध्ये आपल्याला संवैधानिक मूल्य जोपासणं गरजेचं आहे. अन्यथा मग माझं स्वतःचं जीवन आहे, मी या देशामध्ये जगतोय आणि मला सगळे अधिकार आहेत म्हणून मग मी काहीही करणार, कितीही मोठ्या आवाजामध्ये आमचं मंडळ इथं डीजे वाजवल आणि मग आजूबाजूच्या लोकांच्या लोकवस्तीमध्ये एखादी गर्भवती माता असली तर तिचं मूल दगावलं तरी चालेल, अशी वृत्ती आपल्यामध्ये युवकांमध्ये कधीही असता कामा नये. आमच्या आजच्या या मिरवणुकीमध्ये आम्ही मोठमोठ्याने ढोल आणि ताशे वाजवणार. शेजारच्या फ्लॅटमध्ये झोपलेले आजोबा ज्यांना हृदयरोग आहे ते झोपेतच निवर्ततील आणि मग त्याबाबतची आम्हाला कोणतीही खंत असणार नाही, अशी वृत्ती आपल्या युवकांमध्ये असता कामा नये. दुसरा मुद्दा, आज आपण चौका चौकांमध्ये पाहतो मुलं आपली बसलेली असतात, तोंडामध्ये गुटखा, कधी कधी संध्याकाळी नशेचं सेवन, दारू आणि अशा पद्धतीने या देशामध्ये गुजराण होत असते. आमचे अधिकार आहेत, आमचं शरीर आहे, आम्ही काही करू, आम्हाला या देशामध्ये मिळालेले हे अधिकार आहेत. परंतु असं नाही, आपण स्वतःच्या शरीराची हानी तर करतच असाल, परंतु तुमच्यामुळे आपल्या परिवारामध्ये असणाऱ्या बहुतांशी लोकांचं ज्या लेवलला जाऊन हाल होतात ह्याच्या बाबत देखील आपण विचार करणं गरजेचं आहे. आपण गुटखा खाल आणि रस्त्यावर कुठेही थुंकाल, आपण दारू प्याल आणि रस्त्यावर कुठेही पडाल, तर हे कदापि स्वीकारार्ह नाही आहे. आपण त्या लेवलला जाऊन या गोष्टींबाबतचं विचार मंथन निश्चित करणं गरजेचं आहे. आपल्या दिनचर्येमध्ये आपण जर या भारतीय संविधानातील मूल्य स्वतःमध्ये जोपासली तर निश्चितच आपल्याला या गोष्टी कदापि आडव्या येणार नाहीत. आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तमाम राष्ट्रनिर्मात्यांनी पाहिलेलं जे स्वप्न आहे युवकांप्रती ते निश्चितच सफल होईल. युवकांनी शिक्षण या बाबीला ज्या लेवलला जाऊन महत्व दिलं पाहिजे, मी म्हणतो शिक्षण घेणं हे युवकांनी आद्य कर्तव्य समजलं पाहिजे. त्या लेवलला जाऊन आमचे युवक ज्या वेळी शिक्षण घेतील, स्वतःला सिद्ध करतील, मोठ्या प्रमाणावरती या गोष्टी स्वतःमध्ये अंगीकारतील आणि त्या लेवलला जाऊन जेव्हा स्वतःला सक्षम करतील, एक परिवार जेव्हा सक्षम होईल तेव्हा त्या परिवारासोबत त्यांच्यावरती डिपेंड असणारे इतर सदस्य देखील त्याच लेवलला जाऊन सक्षम होतील आणि ते सक्षम झालेला परिवार, अशा परिवारांचं मिळून ती वाडी वस्ती, ते गाव, तो तालुका, तो जिल्हा, ते राज्य आणि आपला भारत देश सुजलाम सुफलाम होईल. ज्या पद्धतीने आज गुन्ह्यांचे प्रमाण वाढलेलं आहे, चेन स्नॅचिंग होतात, किडनॅपिंग होतात, अन्याय अत्याचार होतात, ओरबड होतीये, धावपळ होतीये, या गोष्टी घडतात. याला कारणीभूत कोण आहात? आपण युवक. आणि या युवकांनी जर शिक्षणाची कास धरली, बिझनेस ओरिएंटेशन असलं, वेगवेगळी पदं मिळवण्याची वृत्ती असली, तर मग निश्चितच आपल्याला अशा अनधिकृत इलेजिटिमेट बाबी करण्यासाठी स्वतःला झोकून द्यावं लागणार नाही. आपल्यामध्ये असलेली बुद्धिमत्ता ही केवळ आणि केवळ चांगल्यासाठी, इतरांच्या कल्याणासाठी, इतरांच्या चांगल्या बाबींसाठी, त्यांना मदत करण्यासाठी आपण जोपासणं गरजेचं आहे. भारतीय संविधानामध्ये आपल्याला याच शिकवणी दिल्या गेलेल्या आहेत. आज वेळ आलेली आहे, आजूबाजूला आपण पाहत असतो काही बाह्य शक्ती, काही आंतरिक शक्ती युवकांना कशा पद्धतीने फूस लावतात, त्यांना या बाबतीत प्रवृत्त करतात आणि त्या लेवलला जाऊन त्यांच्याकडून असे अनधिकृत कामं घडवून आणतात. यापासून युवकांनी स्वतःला परावृत्त ठेवलं पाहिजे. स्वतःमध्ये कष्ट करण्याची तयारी, ती जिद्द असणं अतिशय गरजेचं आहे. कोणीतरी येईल आणि आम्हाला मदत करेल, कोणीतरी पुन्हा जन्म घेईल आणि आम्हाला मदत करेल, ही धारणा युवकांमध्ये असता कामा नये. स्वतःच्या मनगटावर विश्वास ज्यांना असेल ते निश्चितच त्या लेवलला जाऊन स्वतःचं जीवन व्यतीत करतील, अशी माझी धारणा आहे आणि विश्वास आहे. आज तागायत जी महान व्यक्तिमत्व होऊन गेली, जे महामानव होऊन गेले, त्यांचे जीवन चरित्र वाचल्यानंतर आपल्याला याच गोष्टींची प्रचिती येते. आज भारतीय संविधानाच्या पंच्याहत्तरीचा अमृत महोत्सवाचा जागर करत असताना आपण ही या बाबी निश्चितच आपण स्वतःच्या जीवनामध्ये अंतर्भूत करून आजमावल्या पाहिजेत. महामानवांची चरित्र वाचून आपल्याला निश्चितच या बाबतीतला जो काही उहापोह आहे तो समजून येईल. त्यांनी ज्या लेवलला जाऊन या गोष्टी पार पाडल्या, ज्या लेवलला जाऊन छोट्या छोट्या बाबींना पुढे घेऊन गेले, ज्या लेवलला जाऊन त्यांनी या गोष्टी स्वतःच्या रुटीन मध्ये आणल्या आणि ऍक्च्युअल ज्या पद्धतीने त्यांनी स्वतःला या समाजसेवेमध्ये झोकून दिलं, आज गरज निर्माण झालेली आहे आपल्यापेक्षा रंजल्या गांजलेल्यांना, मदत आवश्यक असलेल्यांना आपण युवकांनी स्वतःच्या उत्पन्नामधला काही वाटा, जसं बाबासाहेबांनी म्हणाले होते की आपल्या उत्पन्नामधला विसावा हिस्सा तुम्ही समाजासाठी वापरा, त्याच लेवलला जाऊन आज युवकांनी एकत्र येऊन छोट्या छोट्या ऑर्गनायझेशन बनवून स्वतः त्या बाबतीत पुढाकार घेऊन आपली कर्तव्य पार पाडण्यासाठी सगळ्याच स्तरावर, म्हणजे इकॉनॉमिकल असेल, सोशल असेल, पॉलिटिकल असेल, सगळ्या स्तरावर एकत्र येऊन आपल्या समाजासाठी काही ना काही आपण देणं लागतो. त्या वृत्तीने, त्या धारणेने आपण समोर येणं अपेक्षित आहे आणि त्या लेवलला जाऊनच या गोष्टी पार पडतील अशी धारणा आहे. मी आपल्या सर्वांकडून अशी अपेक्षा करून आज पुणे जिल्ह्याचा सहाय्यक आयुक्त समाज कल्याण म्हणून कार्यरत असताना ज्या लेवलला जाऊन या भारतीय संविधानाच्या माध्यमातून आणि बाबासाहेबांच्या माध्यमातून मिळालेले हे जे पॉवर आहे, हे पद आहे, त्याचं युटिलायझेशन स्वतः करतोय आणि आपण आपल्याकडे असलेल्या ज्या पॉवर्स आहेत, आपल्याकडे असलेल्या ज्या रिसोर्सेस आहेत त्या लेवलला जाऊनच युटिलाइज कराल अशी मी धारणा व्यक्त करतो, अपेक्षा करतो आपल्याकडून. आणि आज भारतीय संविधानाच्या पंच्याहत्तरच्या निमित्ताने पुन्हा एकदा आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आपण सुजाण नागरिक म्हणून पुढे या देशाची सेवा करण्यासाठी धजावाल, धडपडाल अशी अपेक्षा व्यक्त करून महामानवांना पुन्हा एकदा वंदन करून मी आज आपली रजा घेतो. आपण जर इन फ्युचर केव्हाही माझ्याशी संपर्क साधण्याची आपली धारणा असेल तर पुण्यामध्ये विश्रांतवाडी या ठिकाणी माझं ऑफिस आहे, जिथं मी सहाय्यक आयुक्त समाज कल्याण म्हणून कार्यरत आहे. अशोक मानवच्या या पेजवरून आम्ही माझा व्हॉट्सअप नंबर आणि इतर सोशल मीडिया हँडलचे डिटेल्स देखील आपल्याला देण्यासाठी प्रयत्न करू आणि आपण निश्चितच या बाबतीत कोणतंही काम असेल तर बेझिझक माझ्याशी संपर्क कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. त्या उपर एक छोटीशी गोष्ट शेअर करतो की बाबासाहेब म्हणाले होते आपण मोक्याच्या जागा मिळवल्या पाहिजेत आणि शासनकर्ती जमात बनली पाहिजे. तर मी सर्वच बहुजन वर्गातील माझ्या बांधवांना विनंती करतो, आपण जर युपीएससी या सर्वोच्च एक्झामसाठी जर तयारी करत असाल आणि आपण त्याच्यामध्ये सिरियस कॅन्डिडेट असाल तर निश्चित तुम्ही आम्हाला संपर्क करा. आम्ही रिसेंटली काही विद्यार्थ्यांना एका संस्थेच्या माध्यमातून आणि आमच्या ऍडमिनिस्ट्रेशनच्या माध्यमातून काही विद्यार्थ्यांना दत्तक घेतलेला आहे आणि आम्ही त्यांना फुल टाइम युपीएससी प्रिपरेशनसाठी मदत करत आहोत आणि त्यांना भोजन, निवास, लायब्ररी, पुस्तकं आणि सगळे इक्विपमेंट्स त्यांना आम्ही विनामूल्य उपलब्ध करून दिलेले आहेत. तर अशा लेवलला जाऊन जर एखादा कॅन्डिडेट सिरियसली अभ्यास करत असेल तर निश्चित त्यांनी आम्हाला संपर्क साधावा अशी मी सर्वांना विनंती करतो किंवा या माध्यमातून जोडल्या गेलेल्या प्रत्येकाला आवाहन करतो की आपण ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचवाल. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.